तुम्ही सुद्धा डाळ तांदळाचा नाश्ता खाऊन कंटाळा आलाय का? आणि डाळ तांदूळ म्हटलं की मुलांना द्यायचं टेन्शन येतं. त्यामध्येच मी बनवलेत बघा अगदी झटपट होणारे तीन ते चार प्रकार आहेत इथं. नाश्ता जो करतो ना आपण, तर सकाळचा नाश्ता करायचं म्हटलं ना तर खूप टेन्शन येतं किंवा नको वाटतं, झोप जात नाही आणि उन्हाळ्या दिवसामध्ये तर खरंच खूप आळस येतो. तर आळशी माणसासाठी आणि झटपट करून तयार होणारा हा नाश्ता क्रिस्पी असा की मुलं तोच तोच नाश्ता तुमच्याकडं परत डिमांड करतील इतका सुरेख होतो. नाश्त्याचा क्रिस्प आहे ना, तुम्ही ऐकू शकता.
नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हाला सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर खूप दिवसानंतर डायरेक्ट तुमच्या समोर आली आहे मी आणि आज करणार आहे नाश्त्यासाठी झटपट होणारा नवीन प्रकार. यामध्ये ना मी पोहे, तांदूळ आणि रवा अजिबात वापरलेला नाहीये, तरी सुद्धा अगदी परफेक्ट आणि खूप मस्त हेल्दी नाश्ता तयार होतो. काही आयांचा असा प्रश्न असतो की मुलांना तांदळाचे पदार्थ थोडेसे कमी द्यावेत, मग त्यासाठी ना हा उत्तम पर्याय. मुलं घरी असल्यानंतर भाकरी खात नाहीत, मग त्याच तोच विचार करून इथं हा नाश्त्याचा नवीन प्रकार बनवलाय. रेसिपीला सुरुवात करूया. त्या अगोदर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते दाबायला नक्कीच विसरू नका. तुमच्या कमेंट वाचून खरंच खूप आनंद होतो आणि रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी ना बघा इथं एक कप ज्वारी घेतलेली आहे आणि ही ज्वारी ना चांगली निवडून वगैरे घेतलेली. तर एक तुम्हाला सगळ्यांना समजण्यासाठी कपाचं नाही तर इथं वाटीचं मेजरमेंट घेतलंय मी. तर इथं एक वाटी ज्वारी घेतलेली आहे. आता अर्धी वाटीला फक्त बघा थोडीशीच कमी आहे, म्हणजे इथून जर चेक केलं ना तर इतकंच बोट कमी आहे, इतकी उडदाची डाळ घेतली. ही पांढरी उडदाची डाळ घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला घालायची आहे मुगाची डाळ. तर यामध्ये घालायचं आहे पुढचा जिन्नस. आणि मुगाच्या डाळीचं प्रमाण जर म्हणाल ना तर जे पोहे खायचे जे चमचे असतात ना तर ते चार ते पाच चमचे पोहे खायचे डाळ घेतली होती ही. आता यामध्ये ना एक मूठ आहे ना चण्याची डाळ घेतलेली आहे. आता ही डाळी सगळ्या मिक्स करून घ्यायच्या. आता यामध्ये ना हे आपल्याला दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. यामध्ये पाणी घालूया. ज्वारी जरी घरची असली ना तरी बघा आम्ही ज्वारी आमची ना घरचीच असते, शेतातलीतले, पण ज्या डाळी असतात ना त्या काय बाहेरच्या असतात, म्हणून स्वच्छ धुवून घ्यायचं. ते बघा डाळीचं आणि आहे ना आपण यामध्ये उडदाची डाळ घातली होती, त्याचं पाणी कसं निघाले. आता हे ना दोन पाण्याने ही कडधान्य आहेत ना स्वच्छ धुवून घ्यायचे घेणारे आणि पाणी काढून घेते यातलं. आता यामध्ये ना एक चमचा आहे ना मी
मेथीचे दाणे घातलेत आणि मेथीचे दाणे थोडेसे जास्त घातलेत. का घातलेत तर बघा यामध्ये आपण डाळींचा वापर केलाय, उडदाची डाळ घातली, चण्याची डाळ घातली आहे. तर थोडंसं पचनासाठी इथं मेथीचे दाणे जास्त घेतलेले आहेत. आणि मेथीच्या दाण्यामध्ये पचनक्रिया जी असते ना, पचन क्षमता जी असते ना, तो खूप जास्त असते, त्यासाठी इथं मेथीचे दाणे घेतले. त्यांना आता आहे ना यावर आपण यावर आहे ना झाकण ठेवायचंय. आणि हे ना फक्त आता उन्हाळ्याचे दिवस आहेत तर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये फक्त तीन तास भिजवलं ना तरी बघा यावर फेस तयार होतो यायला. आणि मग पुढे काय करायचंय ते बघूया. तर आपण चेक करूया. तर बघा फक्त आहेत ना चार ते पाच तास झालेत आणि यावर फेस कसा आलेला आहे तो. आणि हे ओळखायचं कसं भिजले का नाही ते, तर चण्याची डाळ थोडीशी हाड असती ती चेक करायची आणि बोटावर घ्यायची आणि अशी तोडून बघायची. हे बघा चण्याची डाळ चांगली भिजली आहे म्हणजे आपलं हे बॅटर सुद्धा चांगलं भिजले. आता यातलं आहे ना पाणी उपसून घेते पहिल्यांदा. आता इथं मिक्सरचं भांडं घेतले, यामध्ये ना आपल्याला ही मिश्रण, ही डाळ, कडधान्य काढून घ्यायचे. यावर झाकण लावूया आणि लागल तसं पाणी घालून बारीकसर वाटून घेऊया. आता हे दोन बॅचमध्ये मी वाटून घेणार आहे, म्हणून काय करणार आहे एकदमच सगळं वाटून घेणार आहे. मग तुम्हाला दाखवणार आहे की फॉर्मेंट करण्यासाठी फक्त दोन ते दीड तासामध्ये आपण हे पीठ फॉर्मेंट करायचे. ते बघा सगळं पीठ आहे ना वाटून घेतलंय आणि बघू शकताय पाण्याचा कमीत कमी वापर केलेला आहे. पाण्याचा कमीत कमी वापर केला ना तर पीठ चांगलं फुगलं जातं, फॉर्मेंट होतं. शिवाय यामध्ये आपण मेथीचे दाणे घेतलेले आहेत, त्याने सुद्धा आहे ना अगदी झटपट पीठ फुगायला मदत होती. आता यावर आहे ना झाकण ठेवूया आणि फक्त एक ते दीड तास आहे ना आपल्याला हे पीठ चांगलं फॉर्मेंट होत होतंय की नाही, कसं होतंय ते तुम्हाला दाखवणार आहे मी. तर एक दीड तासासाठी ना आपण हे साईडला ठेवून घेऊया.
पीठ चेक करूया. तर बघा दीड ते दोन तास झालेत आणि पीठ किती छान फॉर्मेंट झालेले, छान असं फुगलेले. एकत्र करून घ्यायचे आणि खूप छान असे फुगले जातात. आता यामध्ये आपल्याला घालायचे चवीनुसार मीठ. तर मीठ आहे ना, मी जेव्हा आपण पीठ वाटून घेतलं त्यावेळेस मी मीठ घातलं नव्हतं. तर काही जणांचा असा समज असतो की मीठ घातल्यानंतर आहे ना पीठ चांगलं फॉर्मेंट होतं, असं काही नाही. आणि उन्हाळ्यात आहे ना अगदी रात्रभर ठेवायची गरज नाहीये. रात्रभर जर ठेवलं ना तर काय होतं, पीठ जास्त आंबटसर होतं आणि आंबट व्हायला सुरुवात होती. तर बघा दीड तासात आहे ना, दीड ते दोन तासात पीठ छान आंबटसर फॉर्मेंट झालेले. आता हे ना आपण साईडला ठेवूया आणि पुढे याचं काय करायचं ते बघूया. आणि त्यासाठी जी चटणी करणार आहे आपण, तर चटणी काय करायची ती बघूया. सगळ्यात पहिल्यांदा सुरुवात करणार आहे ती भाजीपासून.
आता इडली सांबर करायचं म्हटलं तर भाजी तर आलीच पाहिजे. तर त्यासाठी ना कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करायला ठेवलंय मी. यामध्ये सुरुवातीला घालायचे आपल्याला एक चमचा मोहरी. मोहरी छान तडतडू द्यायची. जितकी मोहरी छान तडतडली जाते त्याचा खमंगपणा आहे ना भाजीमध्ये छान उतरतो आणि भाजी चवीला याच्यामुळेच लागते. तुम्ही कितीही मसाले घाला पण जर तुमची फोडणी जर चांगली बसली नाही ना तर भाजीमध्ये चव उतरत नाही. आता यामध्ये ना आपल्याला कांदा घालायचा आहे. आता मी एक चमचा जिरा घातलं. आता यामध्ये आपल्याला घालायचा आहे कांदा. तर कांदा आहे ना हलकासा ट्रान्सपरंट करून घ्यायचा आहे. तर बघा मी प्रत्येक वेळेस सांगत असते की कांदा भाजीला घातल्यानंतर आहे ना भाजीचा जो कांदा असतो तो जास्त करपू द्यायचा नाही, नाहीतर मग काय होतं भाजीला आहे ना कडवट चव येते. जितका ट्रान्सपरंट ठेवाल ना तितकाच भाजीमध्ये गोडवा म्हणा किंवा भाजीची टेस्ट असते ना ती छान वाढते ह्या कांद्यामुळे. तर कांदा आपल्याला हलकासा ट्रान्सपरंट करून घ्यायचा आहे. बघा कांदा हलकासा ट्रान्सपरंट झाला. यामध्ये ना हिरवी मिरची घालायची आहे. आता हिरवी मिरची घातल्यानंतर तुम्हाला थोडीफार आयडिया आली असेल की आपण भाजी कशाची करतोय ते. त्यासाठी ना व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही, त्याच्यामुळे तुम्हाला कळलं जाईल की मी भाजी कशाची बनवतेय ती. आणि ही हिरवी मिरची आहे ना ही घरचीच आहे. बघू शकता मिरची आहेत ना त्या इतर मिरचीपेक्षा ना ही मिरची मोठी आहे आणि चवीला खरंच ही मिरची खूप छान लागते आमची घरची. आता यामध्ये ना हळद घालूया थोडीशी. आणि हा आहे ना हातावर स्मॅश केलेला बटाटा आहे. तर तुम्ही ना डायरेक्ट कढईमध्ये सुद्धा मॅश करू शकता, पण काय होतं व्हिडिओमध्ये तसा जास्त मोठा होतो. हातावर कोणी सुद्धा मॅश करू शकतं किंवा डायरेक्ट तुम्ही कढईमध्ये केला तरी चालतो, असं काही नाहीये. आता फक्त बघा मी हिरवी मिरची, कांदा आणि जिरा मोहरी घातली याला, बाकी काही घातलेलं नाहीये. पण यामध्ये जो आपण मसाला घालणार आहे ना या मसाल्याने ना या भाजीची चव टेस्ट खूप वाढते. तर यामध्ये ना चवीनुसार मीठ घालूया आणि भाजी आपली रेडी झाली आहे. पण आपल्याला आपल्याला सिक्रेट मसाला यामध्ये घालायचा. आता तर काय झालं, इथं घेतला मॅगी मसाला आणि मॅगी मसाला मी घातला आणि व्हिडिओ तो माझ्याकडून स्किप झाला, त्याच्याबद्दल थोडंसं सॉरी. तर भाजी इथं रेडी झाली, आता काढून घेऊया. आता इथं ना एक इडली पात्र पात्र ठेवलंय मी गरम करायला, त्यामध्ये पाणी घातलेलं आहे. आता या मोल्डमध्ये ना आपल्याला घालायचंय थोडं थोडं मिश्रण. यामध्ये बघा आपण इनो घातलेला नाहीये किंवा सोडा काहीच घातलेला नाहीये, पण असं पीठ आंबवून घेतलं ना तर इडली खूप अशी स्पॉन्ज तयार होती.
आणि ज्यांना असं वाटतं ना की मुलांना बाबा तांदळाचे पदार्थ जास्त नको द्यायला, तर त्यावेळेस तुम्ही अशी हेल्दी इडली तयार करू शकता. तर या साच्यामध्ये ना हा साचा आपल्याला इडली स्टँडमध्ये ठेवून घ्यायचा आहे. झटपट तयार करून होती. आता यावर आहे ना झाकण ठेवूया आणि पंधरा मिनिटं ही साईडला ठेवून घेऊया. आता यामध्ये ना मी थोडंसं बॅटर काढून घेणार आहे, कारण एकाच मिश्रणापासून आपल्याला तीन ते चार पदार्थ बनवायचे. आता कुकर तिथं साईडला ठेवलाय, इथं ठेवलाय मी पॅन आणि हे पॅन आहे ना आपल्याला हलकासा गरम करून घ्यायचा आहे. गरम करायचा आणि गॅसची फ्लेम ही लो करायची. आता यावर आहे ना आपल्याला हे पीठ घालायचंय. तर मी खाली बघा काही घातलेलं नाही, तेलाचं ग्रीस वगैरे असं काही केलेलं नाहीये. आता आपण करतोय ह्याचा मस्त असा उत्तप्पम. आणि एकाच पिठापासून आहे ना तुम्ही बरेच व्हेरिएशन करू शकता. आता यामध्ये ना आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे. वल्ल मिश्रण जेव्हा आपण बॅटर घालतो तेव्हा वल्ला असतो बॅटर, आणि आपण जे ज्या वस्तू यामध्ये घालतो ना त्या व्यवस्थित अशा चिटकल्या जातात, निघत नाहीत. आणि बघू शकता जाळी खरंच खूप छान सुटली या उत्तप्पमला. यामध्ये कोथिंबीर घालायची आहे थोडीशी, साईडनं फक्त थोडंसं ठेमठेम आपल्याला तेल सोडून घ्यायचंय. अगदी झिरो ऑइल म्हटलं ना तरी हा नाश्ता तयार होतो, खायला तितकाच यम्मी लागतो. तर बघा कडा आपोआप सुटलाय त्याच्या. आणि हे ना आपल्याला थोडंसं असं स्प्रेच करून घ्यायचं, जेणेकरून आपण उलटताना वरच्या भाज्या निघणार नाहीत. बघा जाळी अगदी सुरेख आली आहे. तुम्हाला थोडंसं झूम करून दाखवते. बघू शकता यामध्ये इनो सोडा काही वापरलेलं नाहीये. फक्त फॉर्मेंट केलं ना पीठ तर पाहिजे असं आणि पाहिजे तो पदार्थ आपल्याला करता येतो अगदी झटकीपट. पलटी करून घेऊया. ते बघा आपला उत्तप्पम सुद्धा तयार आहे, काढून घेऊया. आता आपल्याला तव्याला आहे ना तेल वगैरे लावायची गरज नाहीये. आता काय करायचंय, एक पळीभर बॅटर घालायचं, एक ते दीड पळी इथं बॅटर घातलंय आणि छान असं स्प्रेड करून घ्यायचंय. अगदी हळूवारपणे किंवा तुम्ही आहे ना वाटीच्या साह्याने सुद्धा असं स्प्रेड करू शकता. जितकं पाहिजे तितकं स्प्रेड करता येतं. आणि अगदी पौष्टिक असा हा डोसा, मसाला डोसा तयार होतो. आता यावर आहे ना ब्रशने थोडंसं तेल स्प्रेड करून घेणार आहे मी. तेल स्प्रेड करून घेते ना तर काय होतं, तर ही टीप आहे बरं का तुमच्यासाठी. तेल असं स्प्रेड करून घेतलं ना मसाला डोशाला आहे ना खालून कलर छान येतो, शिवाय डोसा आहे ना क्रिस्पी भाजला जातो. तर तेलाने थोडंसं असं ग्रीस करून घेतलं की यावर आपण जी भाजी घालणार आहे ना ती भाजी सुद्धा अगदी एकसारखी बसते. तर यावर आहे ना आपण जी बटाट्याची भाजी केली होती ना ती घालून घ्यायची.
काय होतंय, तवा मोठा आहे आणि गॅस आहे ना गॅसवर सरकतोय. ते बघा, आपण तेल लावल्यामुळे ना पाहिजे अशी आपल्याला ही भाजी स्प्रेड करता येते. आणि कधीही डोसा भाजताना आहे ना गॅसची फ्लेम अजिबात वाढवायची नाही. लो टू हीटवर आहे ना हा डोसा आपल्याला अगदी क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर डोसा आहे ना आपण कडा बघा ह्याच्या आपोआप अशा मोकळ्या होत आहेत, अजिबात जास्त कष्ट घ्यावे लागत नाही. आता आहे ना आपण टर्न करून टर्न करून घेऊया. बघू शकता क्रिस्प आहे ना अगदी छान येतो आणि आपला हा मसाला डोसा तयार आहे. तुम्हाला ना आपला जो डोसा मसाला झाला ना त्याचा क्रिस्प दाखवते. तर बघा अगदी वरतून क्रिस्पी तयार होतो हा डोसा आणि खूप कुरकुरीत आणि आतून अगदी मसालेदार. आता इथं इथं फोडणी पात्र ठेवले आणि त्यामध्ये ना तेल घातले. आता यामध्ये ना आपल्याला मोहरी घालायची आहे. आता पुढचा पदार्थ काय असेल तो मला गेस करून सांगू शकता तुम्ही. आता यामध्ये ना जिरं घालायचंय, जिरं छान फुलू द्यायचंय. यामध्ये जे पीठ काढलं होतं ना तो गरमागरम तडका यावर घालायचा. यामध्येच आहे ना कोथिंबीर घालायची, थोडीशी बारीक चिरलेली हिरवी मिरची, टोमॅटो घालायचाय, कांदा घालायचाय. आणि कांदा बघा मी थोडासा उभा चिरलेला पण घेतलाय आणि बारीक चिरलेला सुद्धा घेतलाय. सगळं एकत्र करून घेऊया. आता इथं आप्पे पात्र ठेवले, याला तेलानं थोडंसं ग्रीस करून घ्यायचंय. तर यामध्ये थोडं थोडं हे बॅटर घालायचंय. आप्पे सगळे भरून घेतलेत. यावर आहे ना थोडंसं तेलानं ब्रश करून घ्यायचंय, म्हणजे अगदी किंचित किंचित तेल सोडायचंय. कमी तेलकट हा नाश्ता तयार होतो. यावर झाकण ठेवूया आणि पाच मिनिटांनी चेक करूया. आता चेक करूया. ते बघा जाळी ना आपोआप सुटली जाते याला आणि टर्न करून घेऊया. तर बघा खरंच खूप छान असे आप्पे झालेत. तर यावर आहे ना झाकण ठेवूया आणि परत एक खालच्या साईडने ना क्रिस्पी कुरकुरीत भाजून घेऊया. एक दोन मिनिटं झालेत, आपण चेक करूया. तर बघा छान असा भाजला गे भाजलेत. आता काढून घेऊया. आता फायनली करणार आहे आपण छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारा डोसा. आपल्याला आहे ना बॅटर घालून घ्यायचंय आणि हलकंसं स्प्रेड करायचंय, जास्त स्प्रेड नाही करायचं, याला आपोआप जाळी सुटली जाते.
बघू शकताय जाळी याला किती छान सुटलेली आहे ती. आता इथं घेतलंय मी हे घरचंच लोणी आहे आणि माझ्या मुलांना तर ना प्रचंड आवडतो हा डोसा, लोणी डोसा. लोणी छान वितळले यावर. आता हा आपण टर्न करून घेऊया. तर थोडासा जाडसर असतो हा डोसा. आता टर्न करून घेऊया. तर बघा दोन्ही साईडनं खूप छान सोनेरी रंग आलाय, काढून घेऊया. तर बघा इडली सुद्धा रेडी आहे आणि पंधरा मिनिटात इडली छान अशी शिजली आहे, थंड करून घेतली. आता आपण हे डिमोल्ड करून घेऊया. तर चाकू घेतलाय, चाकू आहे ना असा व्यवस्थित खालतून घालून घ्यायचा, म्हणजे इडली व्यवस्थित निघली जाते, अजिबात चिटकत नाही. बघू शकता जाळी खरंच छान पडली याला, जाळी छान पडली आहे. आपण एक कट करून बघूया आणि कोणी म्हणणार नाही की आपण ही इडली आहे ना ज्वारीची बनवली आहे. खूप छान अशी झाली आहे. एकाच पिठापासून भरपूर सारे व्हेरिएशन करून तयार आहे. एकदा नक्की करा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. चला तर मग भेटूया असे छान छान रेसिपी सोबत. तोपर्यंत पाहत राहा मेजवानी जेवणाची.